नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी साऱ्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त भाजपनं आयोजित केलेल्या एकता दौडला मिळाला मोठा प्रतिसाद. दत्त दालमिया शुगर आणि डी वाय पाटील साखर कारखान्याचे ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं अडवले. कोपार्डे इथं झालेल्या आंदोलनामुळे तणाव. Kolhapur शहरातील कचऱ्याचा प्रश्न सुटता सुटेना, आता चक्क शाळेच्या आवारालाच केला कचरा कोंडाळा. लक्षतीर्थ वसाहतमधील परिस्थिती. आमदारांच्या समोरच इचलकरंजीत सहाय्यक तलाठ्याची धुंदी, शासकीय कर्मचाऱ्याला निलंबित करण्याची आमदार राहुल आवाडे यांची मागणी. आणि छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाची साक्ष देणारे किल्ले कुलाबा आणि दुर्गराज साल्हेर चक्क Kolhapur आत. कसबा बावड्यातील ठोंबरे गल्लीत साकारलेले किल्ले बघण्यासारखे.